करायचं, परंतु या ठिकाणी आम्ही, मी स्वतः असेल, तालुका शहर प्रमुख माने साहेब असतील, आम्ही कुठलेही शिवसैनिक या ठिकाणी कुणालाही विचारात न घेता या ठिकाणी हा निर्णय वरिष्ठ पातळीवरून कसा घेतला, हा दुर्दैवी या ठिकाणी अभद्र युती बार्शीमध्ये या ठिकाणी केलेली आहे. आम्हाला इतका तळपायाची आग मस्तकाला शिवसैनिकात जात आहे. यांनी ज्यांनी आमच्या फडणवीस यांचं सरकार या ठिकाणी असताना ठिकाणचं या ठिकाणी जे आमदार आहेत ते उबाठा गटाचे चिन्हावर निवडून आलेले दिलीप सोपान यांनी आणि बारवडे आणि नाही. त्यानंतर आमच्या नेत्यांना काय सांगितलं का नाही माहित नाही, परंतु सोलापूर वगैरे काही नेत्यांना या ठिकाणी हाताशी धरलं आणि काल परवापर्यंत आम्हाला सांगितलं गेलं की आपल्याला राजाभाऊ राऊत बरोबर युती करायची, एक जिल्हा परिषद, 2 पंचायत समिती आपल्याला ते देणार आहे. या पद्धतीनं आम्ही 100% शुअर शॉट या ठिकाणी 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समितीमध्ये भाग होते. पोटामध्ये उद्धव ठाकरेंचा फोटो, 2 नंबरला शरद पवारांचा आणि 3 नंबरला माझ्या एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो टाकला. काय या ठिकाणी हे महाआघाडी नव्हे, महाआघाडी असं या ठिकाणी दिलेलं आहे. परंतु आम्हाला या ठिकाणी हे धनुष्यबाण चिन्ह, मशाल आणि घड्याळ अत्यंत दुर्दैवी महाराष्ट्रामध्ये कलंक लावणारी युती महाबार्शीमध्ये केलेली आहे. असं सेनेबरोबर, उबाठा बरोबर शिवसेना वरिष्ठांना या म्हणणार हे कुणा या ठिकाणी टीका करणार आणि ज्याच्यामुळं या ठिकाणी उदक आणि 15-15 वर्ष आम्ही आयुष्याची आज सेनेत घालवली. आम्ही त्या उबाठामध्ये गेलो, ह्याला स्वागत केलं, तर स्वप्नाला आम्ही आणला, आमच्या मागे झाला तिथे. त्यानंतर आता पुन्हा या हेच चालू झालंय. त्याला वाटतंय की येणाऱ्या निवडणुकीला पुढे आपल्याला काय म्हणतात त्याला, कुणाला ते कुणाला काय करायचंय, तुला काय म्हणतात वारस, आम्हाला काय देणे घेणं नाही. परंतु तुम्ही या ठिकाणी माझं उबाठा गटाच्याही शिवसैनिकाला, माझ्या एकनाथ शिंदे साहेबांच्या खऱ्या शिवसैनिकांना विचारलं, धनुष्यबाणाच्या चिन्हावरती उबाठा गटाचा मशालीचा माणूस उभा आहे, आम्ही कुणाला करता मत मागायचं? मशाली करता? जरी चिन्ह धनुष्यबाण असलं तर माणूस कोण आहे हे आम्हाला माहिती आहे. मग आम्ही काय केलं पाहिजे या दृष्टिकोनातनं आम्ही या ठिकाणी वरिष्ठांना विचारणा केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातनं मार्गदर्शन आम्हाला येईल. त्या पद्धतीनं पुढच्या बाबतीमध्ये आम्ही सांगितलं आहे की धनुष्यबाणावरती मशालीचा उमेदवार उभा आहे, त्या मशाली आम्ही मत मागू शकत नाही. धनुष्यबाणाचा एक उमेदवार शिवसैनिक निवडून आला नाही. त्याचप्रमाणे सोलापूरला हीच परिस्थिती झाली. कुणाच्या तरी या ठिकाणी नादाला स्थानिक ह्याच्या लागायचं आणि त्याच्या नादाला लागायचं, ह्या ठिकाणी आपलं नुकसान करून घ्यायचं. तिथेही 15-20 सीट देतो म्हणले होते भारतीय जनता पक्ष सोलापूरला, तिथेही युती केली नाही. मग चारच तिथं नगरसेवक, ती सुद्धा आमच्या मेवण्याची मुलं आहेत, शिंदे आणि आमचं शिवा पिसे याची ताकदीवर स्वतःचे आलेले आहेत. या दृष्टिकोनात ही जी घडलेली युती आहे, ज्याने हे घडवण्यासाठी काय काम केलं, मध्यस्थाची भूमिका बार्शी, सोलापूर, पुणे, कुठला मुंबई यांनी केली, त्याला माझे वंदनीय पूजनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्याशी गद्दारी केल्याचा श्राप लागल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
या निवडणुकीमध्ये आता
साहेब, तुमची स्पष्ट भूमिका काय असणार?
राजेंद्र राऊत यांच्या बरोबर आहोत. बाण काय म्हणा, शत्रूच्या हातामध्ये उबाठा गटाचे शिवसैनिक, त्याचे उबाठा गटाचे शिवसैनिक नाही, या स्वप्नाला उभा केलेली मशालीवरची माणसं मशालीच्या ऐवजी धनुष्यबाण घेऊन उभा आहेत.
पक्ष आदेश आला तर तुम्हाला जर पक्षाचा
मग पक्षाचे आदेश आले तरी आम्ही समजून सांगू, नाही तर पुढे काय करायचं, आम्ही शांत राहू. परंतु या ठिकाणी काय निवडणुकीमध्ये भाग घेता आमची भूमिका तर सगळ्या जगाला कळली आता. त्यामुळे शिवसैनिकच यांना घोडा लावल्याशिवाय राहणार नाही त्या बंगल्याला. त्यामुळे काळजी करायचं कारण नाही आणि हे निवडून येणार नाही 100%. 6 जिल्हा परिषद, 12 पंचायत समिती या ठिकाणी महायुतीच बनणार आम्ही. राजेंद्र राऊत यांच्याबरोबर होतो आहे आणि त्या या ठिकाणी स्थानिक आमच्या कुठल्याही नेतृत्वाला आम्हाला विचारलं नाही, कुणी निर्णय घेतला आम्हाला माहित
पक्षाने तुमच्यावर कारवाई केल्यावर
पाहून घेऊ. एक शिवसैनिक म्हणून माझं पद कुणाचा बाप काढू शकत नाही. मी वंदनीय पूजनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब आज 15 वर्षात तुम्ही पाहिलं एकही पदावर आम्ही काम करत नाही, परंतु आवाज महाराष्ट्र हलवून ठेवायची ताकद हा शिवसैनिक ठेवतो. कसलं पद, कोणाचं पद आणि कोण काढून घेतो हे बघू ना आम्ही. कारण मग गद्दाराला मदत केल्यासारखं झालं. तुम्हाला जो गद्दार म्हणता त्याची पूजा करता का तुम्ही? तुम्हाला खोके म्हणतो त्याची पूजा करता का तुम्ही? हा प्रश्न निर्माण होणार आहे. कडवाट शिवसैनिकावर कारवाई करण्याचं कारणच येत नाही.
या संदर्भात तुम्ही शिंदे साहेबांना जाऊन भेटणार का?
अगदी बरोबर, भेटायची आवश्यकता नाही. मेसेज, फोन, अमुक व्हॉट्सअप ही सगळं झालेलं आहे. तिथून काय मार्गदर्शन येत आहे आम्ही पाहतोय. आमची भूमिका त्यांना सांगितली, आम्हाला माहित नाही. स्थानिक लोकांना कुणाला शिवसैनिकाला विचारत न घेता त्या कुणी निर्णय घेतलाय त्याला विचारा, त्याला काय पैसे कमी पडले का, त्याला काय बाकीचं काय कमी पडलं का, तुमचं तुम्ही बघा. आणि तुमचा हे आज सांगत असेल मी 18 नगरसेवक घेऊन येतो, अजून काही आमदार आणतो, हा खासदार काहीतरी सांगतोय त्या धाराशिवचा, त्याच्याही पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यांनाही कळतंय 3, 3.5, 4 वर्ष आता काय कामं विकासाची होणार नाही. मन तो जर काय का ही करत असतील तर असली कपटी माणसं घेऊन आपल्या पक्षाचा जी कुडी आहे, आपले आंबे पिकू घातलेत असे नासके आंबे त्यामध्ये घ्यायचे का आणि आपली कुडी नासवायची का, हा प्रश्न वरिष्ठांनी पाहिजे.
तुम्ही धाराशिवचं नाव घेतलं आता, पण धाराशिवला भाजप आणि शिवसेनेची तर युती झालेली आहे, तिथं तर दोघं एकत्र मिळून जिल्हा परिषद लढवणार.
हो, बरोबर आहे की तिथला जो नेता आहे, आता तिथं कसं झालंय, त्या ठिकाणी सुद्धा आटीच्या आटी नगरपंचायती भारतीय जनता पक्ष आणि राणादादांनी त्या ठिकाणी विजय ह्याच्या पायाखालची वाळू सरकली आणि ह्यांनी कार्य करायचं काम इकडे बार्शीमध्ये सुरू आहे ह्याचं ओमराजेचं. त्यामुळं या ठिकाणी मशाला आणि धनुष्यबाण एका ठिकाणी एवढंच आम्हाला सगळे 6च्या 6 नगरसेवक आमच्या बरोबर आहे.
आणि जे सोलापूर महानगरपालिकेची जी निवडणूक झाली त्याचा परिणाम बार्शीवर झाला असं तुम्हाला वाटतंय का?
त्याचा परिणाम असं म्हणता येणार नाही. त्यांचं वरिष्ठ शंभूराजे देसाई पालकमंत्री, वरचं काय झालं, कुणावर टीका झाली, आता इलेक्शन मध्ये टीका होत असतात, वेगवेगळे लढलेले आहेत, पण त्या ठिकाणी ते वरिष्ठ लोक बघतील ना. तुम्ही स्थानिक इथं असणाऱ्या काय म्हणता आमच्यासारख्या किरकोळ काय एका शिवसैनिकांनी या ठिकाणी तिथं तोंड घालून त्याच्यावरती चर्चा करून त्याची हवा करून पक्षाला घातक असं वातावरण तयार करणं हे या ठिकाणी पक्षाची बेईमानी केली जाते.
जनतेला काय सांगाल तुम्ही सर ह्या संदर्भात?
जे त्याला सांगणार हे काय म्हणतात ही नाटकी आहे, ही महाआघाडी जी बनलेली आहे सोपल बारबोले आणि जे बाकीचे आहेत, हे आमचं धनुष्यबाण असलं तरी सुद्धा या ठिकाणी धनुष्यबाण काय म्हणतात त्याला एका गद्दार ते जे उबाठाचे आहेत लोक मशालीचे त्यांच्या हातामध्ये आहे आणि लोकांनी ते ओळखून घेतलंय. उबाठाचे लोक सुद्धा ह्यांना शिवसैनिक अनेक फोन आहेत आम्हाला, ते मतदान ह्यांना करणार नाही, आमचे शिवसैनिक सुद्धा मतदान करणार नाही, कारण तो आमच्या धनुष्यबाणाचा माणूसच नाही आहे. ओरिजिनल जो लागतो, जसं म्हणजे शिंदे साहेब म्हणलं की सेना, त्या पद्धतीने इथं हा माणूसच आमचा नाही आणि त्यामुळं
यावर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही वरील नेत्यांशी मार्ग मागवलेला आहे, त्याप्रमाणे पुढील निवडणुकीत आमचा निर्णय होईल एवढंच या निमित्ताने सांगतो.
जर यांच्यावर कारवाई करायचा प्रयत्न केला तर तुम्ही काय करणार?
पक्ष कारवाई करणार नाही. पक्षाला सुद्धा हे समजतंय की या ठिकाणी जे चाललेलं आहे ते काय पद्धतीचं वरती इथं तिथं 400 किलोमीटर मुंबई तिथं वर काय पोहोचतंय का ना, मध्ये किती पाझर फुटतात ते तिथपर्यंत काय पोहोचलं हे महत्वाचं आहे. आता आम्ही त्यांना काय पोहोचवायचं ते पोहोचवलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून वरिष्ठ त्यावर निर्णय घेतील. आणि बहुतेक जर काय केलं असेल, त्यांनी डायरेक्ट कुठे काय प्रयत्न केला असेल तर त्या ठिकाणी आमचं म्हणणं आहे, हा 18 नगरसेवक घेऊन काय पाठवून कुठं पाठवणार? शिंदे साहेबाकडे कुठं पाठवणार? अजितदादाकडे. हा घड्याळ घेतो, हा तिकडे तुतारी सोडतो, घड्याळ आम्ही मशाल घेतो, मशाल सोडून घड्याळ घेतो, हा तिकडं बाकीचं मशाल सोडून आता धनुष्यबाणाचं ही करतो. याचा अर्थ या ठिकाणी आता वाईट बोललो असतो मी की या ठिकाणी वेश्या सुद्धा असं काम करणार नाही. पैसे दिल्यानंतर 2 तासासाठी ती इमानदारी करते, पण तिथं इमानदारी हा प्रकार राहिलेला नाही. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं.